खरीप हंगाम जसजसा जवळ येत आहे तसतसं शेतकरी मित्रांना एकच विचार येते आणि तो म्हणजे आपण पेरणी करताना कोणतं बियाणं घ्यावं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांना सोयाबीनच्या दोन एव्हरग्रीन व्हेरायटीची माहिती देणार आहोत. तर एव्हरग्रीन म्हणजे काय की ज्या सदाबहार असतात, म्हणजे कोण्याही परिस्थितीत आपल्याला ते कमीत कमी आपल्याला 8 ते 10 पर्यंत उत्पादन देणार आहे. म्हणजे एकराला कमीत कमी 8 ते 10 क्विंटल पर्यंत उत्पादन देईल अशा मी दोन व्हेरायटी आपल्याला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, बरेचसे शेतकरी हे पेरताना जसं आता सोयाबीन पेरायचं आहे तर आपल्याला बरेचसे शेतकरी हे विचारात पडलेले असतात, विचलित झालेले असतात. त्यांना फार विचार येतो की आपण कोणती व्हेरायटी पेरावं, कोणती व्हेरायटी पेरावं, हे पेरावं का ते पेरावं. बऱ्याचशा कंपन्या मार्केटमध्ये आहेत आणि बऱ्याचशा सोयाबीनच्या व्हेरायटी आता नवीन नवीन निघाल्या आहेत आणि शेतकरी हे फार कन्फ्यूज झालेले असतात. म्हणजे ह्या गोष्टीविषयी शेतकऱ्यांना एक फार एक आश्चर्य असतं. आपण जी व्हेरायटी पेरत आहोत त्या व्हेरायटीनं आपलं उत्पादन हे चांगल्या प्रकारचं आलं पाहिजे असं हे प्रत्येक शेतकऱ्याची धारणा असते आणि त्या धारणेच्या नुसारच तो आपल्या शेतात काम करत असतो आणि सोयाबीनची बीज आणून शेतात आपल्या पेरणी करून त्या प्रकारचे व्यवस्थापन करतो, सगळं त्या प्रकारे आपलं काम करत असतो. तर शेतकरी मित्रांनो बघा, मी आपणाला आज सगळ्यात प्रथम एक व्हेरायटी सांगणार आहे, ती म्हणजे आहे ग्रीन गोल्ड कंपनीची 3344 ही व्हेरायटी सांगणार आहे. आपण फोटोमध्ये पाहू शकताल या व्हेरायटीचे वैशिष्ट्य आहे. या व्हेरायटीमध्ये 4 दाण्यांच्या शेंगा ह्या जास्त असतात, 3 दाण्यांच्या शेंगा असतात सरासरी. या व्हेरायटीचा कालावधी हा 95 ते 105 दिवसापर्यंत मागे पुढे होऊ शकते. 105 दिवसापर्यंत हे परिपक्व होऊन काढणीला येते. या व्हेरायटीचे पानं हे लांब असतात, फुलं हे व्हायलेट कलरचाच असतो आणि या व्हेरायटीमध्ये रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारची, मोजॅक वगैरे हा रोग फार कमी प्रमाणात या व्हेरायटीवर येतो. तर आपल्याला ग्रीन गोल्ड कंपनीची सोयाबीनची व्हेरायटी जर पेरायची असल्यास याचं सगळ्यात सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला एकराला बियाणं हे जे आहे हे जवळपास 25 किलोच्या वर सोडायचं नाही आहे. म्हणजे एकराला जवळपास 25 किलो भिजवाई आपल्याला हे लागते. जाडसर दाणा आहे आणि लाईट येलो कलरचा असते. फार चांगल्या प्रकारची आणि फार चांगल्या प्रकारची अशी व्हेरायटी आहे. जवळपास हेक्टरी हे 30 पर्यंत कमी, 25 ते 30 सहज लागते. जास्त खर्चही नाही आहे आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत या आणि विशेष म्हणजे या व्हेरायटीचं एक वैशिष्ट्य आहे, ही व्हेरायटी जेवढी आपण मोकळी सोडसाल तेवढे तेवढे हे फुटवे करत चालते. या व्हेरायटीचं सगळ्यात आणि सगळ्यात चांगलं म्हणजेच या व्हेरायटी, ही जी व्हेरायटी आहे ही आपण पाहू शकाल, ही अशा चांगल्या डांगा करत चालते आणि जेवढ्या डांगा करते तेवढ्याच या व्हेरायटीला शेंगा पण लागलेल्या असतात. आता दुसरी व्हेरायटी मी आपल्याला सांगतो ती आहे जेएस 93-05.
JS-93-05 ही व्हेरायटी अशी आहे की कमीत कमी एकरी 8-10 पर्यंत सहज मिळते आणि या व्हेरायटीचा कालावधी हा 90 ते 95 दिवसाचा आहे, म्हणजे फार लवकर येणारा वाण आहे, मध्यम कालावधीचा आणि फार एव्हरग्रीन. जवळपास मी 8-10 वर्ष झाले ही व्हेरायटी पेरतो आणि एकाही वर्षी मला या व्हेरायटीने फेल केलेलं नाही आहे. जवळपास 8-10 क्विंटल, 8-10 क्विंटल त्याच्यावरच लागलेला आहे. परंतु आता मागील गेलेल्या दुष्काळाच्या वर्षातही मला हे एकरी 9 क्विंटल लागलेला आहे. व्यवस्थापन सोयाबीन पेरत असताना, सोयाबीन पेरणी केल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टीची खबरदारी घ्यावी लागते. त्या पिकाचं व्यवस्थापन हे आपल्याला प्रत्येक गोष्टी व्यवस्थित आणि वेळेवर करावं लागतेच, हे कोण्याही व्हेरायटीला करावंच लागते. तर त्या प्रकारे ह्या व्हेरायटी ज्या आहेत, दोन व्हेरायटी ह्या फार चांगल्या आहेत. JS-93-05 ही जर व्हेरायटी म्हटली तर या व्हेरायटीमध्येही 4 दाण्यांच्या शेंगा आहेत. शक्यतो 30-35% 4 दाण्यांच्या शेंगा आहेत, 3 दाण्यांच्या शेंगा ह्या जास्त राहतात. आणि या व्हेरायटीचं असं आहे 90 ते 95 दिवसात परिपक्व होऊन काढणीला येते. अर्ली व्हेरायटी असल्यामुळे फार लवकर माल तयार करून घेते. म्हणजे 9305 या सोयाबीनच्या व्हेरायटीचे पानं हे जे आहेत हे लांब असतात. पानांचा रंग हा गडद हिरवा असतो. या व्हेरायटीमध्ये वैशिष्ट्य असं आहे, फुलं आहेत हे व्हायलेट कलरचे असतात आणि या व्हेरायटीच्या बिया पिवळ्या बिया असतात, हलक्या रंगाच्या शेंगा आणि पिवळसर रंगाच्या पानांचा रंग गडद गडद हिरवा असतो. ही व्हेरायटी पेरत असताना आपल्याला एकराला कमीत कमी 30 किलो बियाणं हे पेरावं लागते. म्हणजे जेवढं आपण बियाणं म्हणजे जेवढी झाडांची संख्या आपण मेंटेनन्स ठेवसाल तेवढ्या शेंगा आणि आपल्याला लागणारा उतारा हा जास्त लागतो. म्हणजे आपल्याला एका हेक्टरला कमीत कमी 75 किलो बियाणे हे आपल्याला या व्हेरायटीचे सोडावेच लागतात. तर फार चांगल्या प्रकारचे आणि आपण पाहू शकाल मस्त अशी आणि एव्हरग्रीन सदाबहार अशा ह्या दोन व्हेरायटी आहेत. तर या प्रकारची या सोयाबीनच्या व्हेरायटीची माहिती होती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.